नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, बऱ्याच दिवसापासून म्हणजे गेल्या जवळ एक महिन्यापासून सारख्या कमेंट येत आहेत की बऱ्याचशा भगिनींचं असं म्हणणं आहे की ताई, आमचं पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये जे आम्ही नोंदणी करतो, बघा आपण जर पाहिलं तर नोंदणी आपण गरोदर, स्तनदा असतील किंवा शून्य ते सहा वर्ष वयोगटातील लाभार्थी नवीन आलेले असतील तर या साऱ्या नोंदणी करत आहोत. तर नोंदणी करत असताना इनव्हॅलिड आधार असं म्हटलं जातं आहे. तर बघा भगिनींनो, मी सर्वप्रथम तुम्हाला सांगून देते की आपण एक गोष्ट लक्षात ठेवा की आपल्याला या पाचही मॉड्यूलमध्ये जर तुम्हाला नोंदणी करायची असेल तर जर तुमचं आधार जे तुम्हाला पालक देत आहेत, जे लाभार्थी आपल्याला जे आधार कार्ड दिलं जातं आहे ते आधार कार्ड जर तुमचं अपडेट झालेलं नसेल किंवा जे त्यांचं आत्ता करंट परिस्थितीला आहे ते जर त्यांनी दिलं आणि ते जर भरलं तर ते आधार म्हणजे तो लाभार्थी नोंदणी होत आहे. परंतु ज्यांचं आधार म्हणजे आता तुम्हाला दिलेला आधार कार्ड वेगळं आणि त्यांनी अपडेट केलेलं आहे आणि ते अपडेट अजून आलेले नाही, परंतु तिथं बदल झालेला असतो आणि ते जर तुम्ही टाकत असाल तर ते आकडे इथे जातात बघा. किंवा तुम्ही साधी नोंदणी केली, समजा तुमचा आधार व्यवस्थित आहे आणि नोंदणी केल्यानंतर तुमचं इथं आपल्याला एक चिन्ह दिसत आहे, याच्यावर आपले लाभार्थी जातात बघा. तिथं आपण तुम्हाला क्लिक करून दाखवते, कदाचित तुम्हाला ह्या आधी पण सांगितलेलं आहे. तर बघा इथे ते जातात. आता जर तुमची नोंदणी झाली आणि तुमचं आधार अगदी अचूक आहे तर इथं त्याचं इनव्हॅलिड म्हणणार नाही, फक्त इथं नाव येईल, पण आपल्याला इथं ॲक्टिव्हिटीला इथं तुम्हाला क्लिक करावं लागेल. बघा इथं ही जी दिसत आहे ना याच्यावर तुम्हाला क्लिक करावं लागेल. इथं एक किंवा दोन असा आकडा असेल म्हणजे तुमचं अगदी आधार व्यवस्थित आहे, कुठल्या प्रकारचं अपडेट केलेलं नाही आणि जे तुम्हाला आधार दिले तेच त्यां म्हणजे त्यांनी ते कुठल्या प्रकारचा त्याच्यात बदल केले नाही किंवा बदल झाल्यानंतरचं जे आधार कार्ड आहे ते जर त्यांनी तुम्हाला दिलं तर त्याची नोंदणी होते आणि कदाचित ते डायरेक्ट मॉड्यूलमध्ये जर आलं नाही तर इथं येतं, इथं आकडा वाढलेला असतो, मग इथं तुम्ही जर राऊंड केलं तर ते लाभार्थी तुमच्या मॉड्यूलमध्ये येऊन जाणार. पण इथं तुम्ही नोंदणी करत आहात, एकदा सोडून दोनदा केल्यानंतर इथं इनव्हॅलिड आधार जर म्हणत असेल तर याचा अर्थ असा आहे की तुम्ही ज्या कडनं समजा शून्य ते सहा वर्ष वयोगटातील तुमचं लाभार्थी आहे किंवा तुमचं गरोदर माता आहे किंवा तुमची स्तनदा माता आहे, तर तुम्ही यांची नोंदणी करत असताना की तुम्हाला त्या जे देत आहेत ते आधार कार्ड तुमचं त्यांनी अपडेट करून आणलेलं आहे का, किंवा त्यांनी तुमच्याकडे आधार कार्ड दिलेला आहे आणि त्यांनी अपडेट करायला पण टाकलेलं आहे आणि ते अपडेट करून अजून आलेलं नाही, आणि जर तुम्ही हेच ब टाकत असाल तर ते इनव्हॅलिड मिळेल. कारण तुम्हाला माझं स्वतःचं एक उदाहरण सांगते, कारण की माझी एक स्तनदा माता आहे. स्तनदा मातेचं मी आधार कार्ड हे तिच्या सास म्हणजे वडिलांच्या नावाचं होतं, तिला ते अपडेट झालेलं नव्हतं, त्याच्यामुळे ती पूर्ण माता माझ्याकडे जे गरोदर होती नोंदणीपासून मी तिला वडिलांच्या नावाने नोंदलेली होती. परंतु ज्यावेळेस बालकाचं मला गरोदरची स्तनदा करायची होती त्यावेळेस मात्र तिचं पतीच्या नावाने आधार कार्ड येऊन गेलेलं होतं आणि त्यांनी मला सांगितलेलं नव्हतं, त्याच्यामुळे माझ्या बालकाची नोंदणी त्यावेळेस झाली नाही. कारण की आता तुम्ही जर बालक गरोदरची स्तनदा जर केली आणि बालकाचा फॉर्म भरला तर त्याच्यामध्ये सगळं आईची माहिती ही आधारसहित भरली जाते आणि डायरेक्ट बालकाची नोंदणी होते आणि अगदी व्हेरीफाय होऊन नोंदणी होते. कारण की जे आईचा आधार जोडूनच आपण, कारण बालकाचं जन्मतः आधार कार्ड नसतं म्हणून आपल्याला आईचंच टाकून आपण ते करत असतो, त्याच्यामुळे ते ॲटोमॅटिक होऊन जातं. पण त्या मातेचं झालं नाही, कारण की त्याला कारण होतं की मी ती माता गरोदर असताना तिचं ते आधार कार्ड मी वडिलांच्या नावाने नोंदलेलं होतं, परंतु त्या तीन महिन्याच्या कालावधीमध्ये त्यांनी पतीच्या नावाने अपडेट करून घेतलेलं होतं आणि हे मला माहीत नसल्यामुळे मी ज्यावेळेस तिला गरोदरची स्तनदा करायला गेली, कारण त्यांच्याकडनं बी ते राहून गेलेलं होतं सांगायचं आणि मी पण विचारलं नाही, त्याच्यामुळे मी ते ज्यावेळेस ती नोंदणी केली तर त्यावेळेस गरोदरची माता स्तनदामध्ये गेली, परंतु माझं बालक आलं नाही, कारण ते बालक इनव्हॅलिड आधार म्हणत होतं, कारण की आईचं आधार कार्ड हे अपडेट झालेलं होतं, त्याच्यामुळे ते त्याच्यात आलं नाही. तर मी बालकाची नोंद करत असताना आईचं आधार कार्ड व टाकलं आणि नंतर त्याची नोंद केली तर ते आलं, कारण की तेव्हा ते व्हॅलिड होत होतं. अशा पद्धतीने तुमच्या देखील नोंदी न होण्याचं कारण किंवा इनव्हॅलिड म्हणण्याचं कारण कदाचित असं असू शकतं. म्हणून तुम्ही पालकांना आता आधार घेत असताना एक काळजी घ्या की त्यांनी ते अपडेट करायला तर लावलेलं नाही, त्यांनी त्याच्यात बदल तर केलेला नाही, तर जर त्यांचा तिकडे बदल म्हणजे त्यांनी दिलेला आहे परंतु ते आलेलं नाही आणि ते जर तिथं जर त्यांनी जो बदल दिलेला आहे तो जर बदल जरी त्यांच्याकडे आला नाही परंतु तो तिथं बदल होऊन जातो ऑनलाईनमध्ये आणि ते आपल्याला देत असतात तेव्हा त्याच्यात बदल नसतो, त्याच्यामुळे देखील तुमची नोंदणी होत नाही. म्हणून आता तुम्ही ज्या आपण आपले लाभार्थी असतात त्यांच्याकडनं तुम्ही व्यवस्थित आपलं अपडेट झालेलं आधार कार्ड घ्या किंवा त्यांनी आधार कार्ड अपडेट करायला दिलेला आहे का याची काळजी विचार करून घ्या, तरच तुमची नोंदणी अन्यथा तुमची होणार नाही. एवढंच मला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं, कारण की मी जेवढ्या नोंदी केल्या जवळजवळ मी एवढ्या दोन महिन्यामध्ये माझ्या अकरा ते बारा नोंदी झाल्या. गरोदर माता मी सात नोंदल्या आणि मी पाच ते सहा हे माझे लाभार्थी नोंदून झाले. मला कुठलीही अडचण आली नाही. मी आधार कार्ड व्यवस्थित विचारूनच त्याची माहिती ही घेतलेली होती. मग तुम्हाला कदाचित याच्यामुळे अडचण येत असेल म्हणून तुमची नोंदणी होत नाही, इनव्हॅलिड म्हणतं. तर भगिनींनो हे याची काळजी घ्या. आपल्याला अजून सुट्टीचा कालावधी आपला अजून बाकी आहे. आमच्याकडे आता उद्या मतदान आहे. असे आपले काही आहेत की उद्याच्या चौथ्या टप्प्यामध्ये जे मतदानाला आहेत तर त्यांनी देखील मतदाना मतदान करायला जा, कारण की मतदान आपला हक्क आहे. एवढंच मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. आजच्या व्हिडिओ एवढंच. धन्यवाद.